तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. चला, असं सांगून चालणार नाही आहे, त्यासाठी लाडू पण पाहिजे की नाही मग वाटायला. ते पण सुंदर टेस्टी कमी साहित्यामध्ये आणि सोप्या मेजरमेंटमध्ये तुम्हाला मी आज सांगणार आहे. मंडळी, तुम्ही ही ट्रिक वापरून बघा, तुमचे लाडू एकदम छान बनतील. तुम्हाला कोणत्याही एक्स्ट्रा वस्तूंची किंवा नॉलेजची तुम्हाला गरज पडणार नाही आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने माझ्या आईच्या पद्धतीने आपण आज लाडू तयार करणार आहोत. हे बघा, मी त्यासाठी ना अर्धा किलो तीळ घेतलेली आहे. तीळ मार्केटमध्ये 2 ते 3 प्रकारचे अवेलेबल आहेत, तुम्ही कोणतीही घेऊ शकतात. आता मी इथं हे पांढरे तीळ घेतलेलं आहे. जास्त करून हिवाळ्यामध्ये गूळ आणि तीळ खायची आपल्याकडे प्रथासुद्धा आहे आणि ती प्रथा आपल्या शरीरासाठीच आहे, कारण आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. इथं आता अर्धा किलो तीळसाठी मी अर्धा किलोच गूळ घेणार आहे, पण इथं मला आहे ना 1 किलोची ती गूळ भेटला, मला अर्धा किलोचा भेटला नाही, म्हणून मी त्याला आता इथं घरीच मेजरमेंट करून कापून घेणार आहे. आणि तो कापता कापता जरा हळू कापायचं आहे, माझा बोटच इथं कापला गेला होता, भरपूर सारं ब्लड गेलं, पण काही नाही, म्हटलं एवढा पसारा केला आहे कसं चालेल मग बसून. आता मी इथं तिळाला भाजून घेते. छान तिळाचा कलर चेंज होईपर्यंत, म्हणजेच जास्तही नाही, थोडा नॉर्मल. तीळ कढाईच्या बाहेर तडतडून लागायला लागली की आपली तीळ इथं काढून घ्यायची आहे. आता परत मी त्याच कढाईमध्ये थोडंसं अर्धा चमचा तूप टाकणार आहे, वाटेल तरच टाकायचं. तुपामुळे काय होतं ना, गूळ पटकन मेल्ट होतो आणि गूळ घेताना आहे ना त्याचे तुकडे तुकडे करून घ्या. हां, आता राहिलं प्रमाण गुळाचं सांगायचं. अर्धा किलो तीळसाठी मी इथं 400 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तुम्ही जेवढी तीळ ना तेवढा गूळ घेतला तरी चालणार आहे, पण हा आहे ना चिक्कीचा गूळ आहे. लाडूंसाठी चिक्कीचाच गूळ वापरतो आम्ही आणि तो सुद्धा चांगला लागतो. आम्ही वापरतो हे म्हणायचं कारण असं की काही लोकांना साधासुद्धा वापरतात. मला तर त्याची टेस्ट बिलकुल आवडत नाही त्या साध्या गुळाची. हा चिक्कीचा गूळच वापरायचा आहे. आता 500 ग्रॅम तीळसाठी मी इथं 400 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. आणि गुळाचे ना छोटे छोटे तुकडे करून घ्या. नंतर गुळाचे तुकडे टाकून हे बघा, त्याला वरती असे बबल्स यायला लागले की आपण चेक करून बघायचं आहे. आणि गुळाचा पाक तुम्ही जेव्हाही डिशमध्ये टाकणार ना, टाकल्याबरोबर लगेच असा काढायचा नाही. हे बघा, असा गुळाचा पाक टाकायचा आहे पाण्यामध्ये. 1 2 3 4 5 असं काउंटडाऊन करायचं आणि मग हा चेक करून बघायचं. अशा प्रकारे जर तुमचा गूळ ताणला जात असेल ना, तर तुमचा गूळ एकदम परफेक्ट शिजलेला आहे. आपण काय करतो, पाण्यात गूळ टाकतो आणि लगेच चेक करून बघितलं, मग आपल्याला असं वाटतं तयार झालेलाच नाही आहे. असं तुम्ही 5 काउंटडाऊन करा, तुम्हाला मेजरमेंट तुमचं अजिबात चुकणार नाही. आता गुळाच्या पाकामध्ये लो गॅसवरतीच करायची आहे सर्व प्रोसिजर आणि ही तीळ टाकून घेतलेली आहे. नेहमी मला या गुळावरूनही कन्फ्युजन होते, म्हणून सर्वात आधी तर मम्मीला फोन केला, विचारून घेतलं कसं किती प्रमाण घ्यायचं. मग मम्मीने मला सांगितलं. येतं तर सर्व, पण कधी कधी आपण वर्षभरातून एकदा करतो, म्हणून कधी कधी अंदाज चुकून जातो, म्हणून एकदा खात्री करून घेतली. आता हाताला आहे ना पाणी लावून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. आणि गॅस बंद केला. इथं मी 3 मिनटं याला लो गॅसवरती गुळामध्ये मिक्स करून घेतलं आणि गॅस बंद करून हाताला लागेल एवढं थंड झालं की मगच हे लाडू वळायचे आहेत. आणि नाही मुरमुऱ्याचे आणि तिळाचे लाडूंमध्ये ना एकदम डिफरन्स आहे. तिळाचे लाडू करताना आपण मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं असतं आणि मुरमुऱ्याचे लाडू करताना गरम गरमच करायचे असतात. आता अशाच प्रकारे मी सर्व तिळाचे लाडू इथं तयार करून घेते. तोपर्यंत आहे ना मग मी इथं मुरमुरेसुद्धा घेतलेले होते. ते लाडे करून झाल्यावरती मुरमुरे थोडेसे साफ करून घ्यायचं आहे. तुम्हाला मुरमुऱ्यांचंसुद्धा प्रमाण सांगते मी, तुमचे एकदम छान मुरमुरे बनतील, जास्त कडक नाही किंवा जास्त फिकटसुद्धा बनणार नाही. आता तुम्ही एखादी वाटी किंवा डिश घ्या. आता मी ही मोठी डिश घेतलेली आहे ना, मी इथं ह्या 3 डिश मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे एकदम व्यवस्थित स्वच्छ साफ करून झाले की आता आपण गुळाचं प्रमाणसुद्धा बघून घेऊ. 3 वाटी म्हणजेच 3 डिश मी इथं गुळासाठी 1 डिशभर मी इथं हा गूळ घेतलेला आहे. तुम्ही पण असंच प्रमाण घ्या. जर तुम्ही 3 वाटी मुरमुरे घेतले तर 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. आता परत त्याच कढाईमध्ये मी काय करते मग मुरमुरे पण भाजून घेते. भाजताना मुरमुरे एकदम लो गॅसवरती भाजायचे आहे, जेणेकरून खाली काळे व्हायला नको आणि टेस्टसुद्धा बिघडायला नको.
म्हणून याला मुरमुरे कुरकुरीत होईपर्यंत कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं आहे, अजिबात सोडायचं नाही.
तुमच्याकडे टाकता का मला माहीत नाही, पण माझी मम्मी तर नेहमी टाकते फुटाण्यांच्या डाळ्या. याच्याने ना त्याला दिसायला पण लुक छान येतो आणि टेस्टीसुद्धा लागतात. दाताखाली येतात ना मुरमुरे आणि या डाळ्या आणि गूळ, तेव्हा त्याची टेस्ट खूप छान लागते. इथं मी अर्धी वाटी डाळ्या घेतलेल्या आहेत आणि मुरमुरे बघा अशा प्रकारे जोपर्यंत त्याचा चुरा होत नाही तोपर्यंत हे भाजून घ्यायचे आहे. महत्त्वाचं की लो गॅसवरती भाजायचं. आता जसं तिळाच्या लाडूंसाठी गूळ तयार केला ना पाक, तसाच मुरमुऱ्यांसाठी सुद्धा करून घेतला. व्हिडिओ मोठा व्हायला नको म्हणून मी तर ते स्किप केलेलं आहे दाखवायचं, कारण एकदा दाखवलं गेलं आहे. परत याला लो गॅसवरती मिक्स करून घ्यायचं आहे. मुरमुरे जास्ती असतील तर थोडीशी मोठीच कढाई घ्या, म्हणजे बाहेर सांडायला नको. आणि लाडू करायचं म्हटलं की थोडं पसारा होणारच आहे, त्याला थोडंसं इग्नोर करायचं. आता या डाळ्या घेतलेल्या आहेत, डाळ्या टाकायला विसरायचं नाही. मी विसरून चालली होती पण पडली माझे डोळे ते डाळ्यांवरती म्हणून लक्षात आलं. आता गॅस बंद केला आणि याला हाताला परत पाणी लावायचे आणि हे लाडू आहे ना गरम गरमच वळायचे. आता हे लाडू करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, जसे आपण बाकीचे लाडू करतोत ना त्या पद्धतीने लाडू अजिबात करायचे नाही आहे. त्यांना असं जोर देऊन प्रेस करून अजिबात बांधायचं नाही. फक्त मुरमुरे ना गुळामध्ये असे जोडले गेले पाहिजे. जास्त तुम्ही याला पॅक करून जर करणार ना तर तुमचे लाडू एकदम कडक बनतील. फक्त मुरमुरे आणि गूळ व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे
आणि गोल त्याला शेप यायला पाहिजे, इथपर्यंतच त्याला प्रेस करून वळून घ्यायचे आहे. आता अशाच प्रकारे मुरमुऱ्यांचे सुद्धा लाडू मी इथं तयार करून घेते.
आणि हे बघा, बोटाला जरी चिरलं गेलं होतं ना तरी मी 1.5 तासाच्या आत हे लाडू तयार करून झालेले आहेत. सोबत जर कोणी बनवायला असेल तर पटकन होतात, मला एकटीलाच होती म्हणून थोडासा वेळ लागला. मैत्रिणींनो, खूप छान आणि सुंदर दोघंही लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला जराही व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.